उद्याचा दिवस पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडमधील लाखो नागरिकांसाठी फक्त मतदानाचा दिवस नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या पॉवर गेमचा हा निकाल ठरवणारा दिवस आहे. काल प्रचाराचा शेवटचा दिवस होता, पण मतदानाचे अवघे काही तास आधी जेव्हा प्रचार अधिकृतपणे संपला तेव्हा पुण्यात काहीतरी असं घडलं ज्याने संपूर्ण राजकीय वर्तुळ हादरून गेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मुख्य रणनीतिकार नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर काल पोलिसांनी अचानक धाड टाकली. एका बाजूला सत्तेत असलेले अजित पवार आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच टीमवर होणारी ही कारवाई, हे नेमकं काय गौड बंगाल आहे? गेल्या पंधरा दिवसात भाजपने पुण्यात एकशे वीस पारचा नारा दिला होता, पण आता अंतर्गत सर्वेमध्ये भाजपला ऐंशी जागांची भीती का वाटते? आणि मुख्य म्हणजे काल अजित पवारांनी सिंचन आणि एकशे दहा कोटींच्या घोटाळ्याचा कोणता नवा बॉम्ब टाकला ज्याने भाजपची झोप उडवली आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड निवडणुकीचा हा संपूर्ण इनसाइड रिपोर्ट पाहणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. हे सगळं सुरू होतं काल संध्याकाळी पाच वाजता, जेव्हा प्रचाराच्या तोफा थंडावल्या. नियम असा असतो की प्रचार संपल्यावर बाहेरच्या व्यक्तींनी मतदारसंघ सोडायचा असतो, पण अचानक बातमी आली की पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचं एक पथक शिवाजीनगरमधील डिझाईन बॉक्स या संस्थेच्या कार्यालयात दाखल झालं. हे तेच कार्यालय आहे जिथून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण निवडणूक रणनीती ठरवली जात आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांची जी पिंक थीम आणि हायटेक प्रचार तुम्ही पाहिला तो याच नरेश अरोरा आणि त्यांच्या डिझाईन बॉक्स टीमच्या डोक्यातून आलेला होता. थोडक्यात ही अजित पवारांची वॉर रूम आहे. या कारवाईवर अजित पवारांनी रात्री उशिरा एक ट्विट केलं. त्यात त्यांनी सांगितलं की पोलिसांनी माहिती मागितली, आम्ही सहकार्य केलं आणि काहीही आक्षेपार्ह सापडलेलं नाही. पण प्रश्न काय सापडल्याचा नाही आहे, तर प्रश्न टायमिंगचा आहे. अजित पवार हे महायुती सरकारचा भाग आहेत. गृह खातं त्यांचे सहकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. तरीही ऐन मतदानाच्या आदल्या रात्री ही कारवाई झाली. राजकीय विश्लेषकांचं मत आहे की हा एक पॉलिटिकल मेसेज आहे, कारण अजित पवारांनी गेल्या दहा दिवसात भाजपविरुद्ध जी आक्रमक भूमिका घेतली होती त्याला दिलेलं हे एक प्रत्युत्तर असू शकतं. तुम्ही जर या निवडणुकीचा प्रचार नीट पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ही निवडणूक आता स्थानिक मुद्द्यांवरून इगोवर आली आहे. काल शेवटच्या दिवशी काय घडलं ते नीट बघा. मुख्यमंत्र्यांनी आणि भाजप नेत्यांनी अजित पवारांच्या मोफत योजनांवर जोरदार टीका केली. मुख्यमंत्र्यांनी तर एका सभेत अजित पवारांचं नाव न घेता टोला लगावला, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. पण अजित पवारही यावर गप्प बसले नाहीत. त्यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली आणि या टीकेला सडेतोड उत्तर दिलं. त्यांनी स्पष्ट केलं की मी हवेत घोषणा करत नाही, जे बोलतो ते करून दाखवतो. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या विकासाचा जो रोडमॅप मी तयार केला आहे त्यासाठी पैशांची तरतूद कशी करायची हे मला अर्थमंत्री म्हणून चांगलंच माहीत आहे. तसेच त्यांनी मुख्यमंत्र्यांना उत्तर देताना सांगितलं की तुम्ही ज्या बाजीरावचा उल्लेख करत आहात ते बाजीराव कर्तृत्ववान होते, पण या निवडणुकीतील खरा टर्निंग पॉईंट ठरला तो अजित पवारांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर भाजपला ज्या प्रकारे घेरलं तो क्षण.
आतापर्यंत भाजप नेहमी सिंचन घोटाळ्यावरून अजित पवारांना टार्गेट करत होती. बैलगाडी भरून पुरावे आणण्याची भाषा केली जात होती. पण काल अजित पवारांनी एक उलटा बॉम्ब टाकला. कालच्या पत्रकार परिषदेत त्यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. त्यांनी सांगितलं की सिंचन आणि पाणी पुरवठा योजनांच्या कामांमध्ये मी नव्हे तर अधिकाऱ्यांनी किमती वाढवल्या होत्या. त्यांनी अशा प्रकारचं एक स्पेसिफिक उदाहरण दिलं आहे. एका निविदेमध्ये अधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावर किंमत वाढवून ती थेट एकशे दहा कोटी रुपयांनी जास्त लावली होती. त्यांनी हेही सांगितलं की त्या अधिकाऱ्याने एका पक्षाला शंभर कोटींचा निधी द्यायचा म्हणून किंमत वाढवल्याचा आरोप त्यांनी केला. ही किंमत वाढवली तेव्हा भाजपचं सरकार होतं. हे विधान आता खूप गंभीर आहे. यातून त्यांनी दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे स्वतःवरचे आरोप फेटाळले आणि दुसरं म्हणजे थेट सध्याच्या प्रशासनावर, जे भाजपच्या काळात काम करते, त्यांच्यावर बोट ठेवलं. एवढंच नाही तर त्यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी ते म्हणाले होते की ज्यांनी माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आज माझ्यासोबत सरकारमध्ये आहेत. या त्यांच्या एकाच विधानामुळे भाजप प्रचंड बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळालं. या व्यतिरिक्त संपूर्ण प्रचारात अजित पवारांनी पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा भ्रष्टाचार उघडा पाडला. भोसरीतील एका पादचारी पुलाचं उदाहरण त्यांनी वारंवार दिलं. ज्या कामाची मूळ किंमत सत्तर लाख रुपये होते ते काम वाढवून सात कोटी रुपयांवर नेण्यात आलं. ही वाढ कशी झाली? तसंच पिंपरी चिंचवडमध्ये हजारो कोटी खर्च करूनही सोसायट्यांना पाणी का मिळत नाही? भाजपने तिथे टँकर माफिया पोचल्याचा थेट आरोप पवारांनी केला. तसेच अजित पवारांनी मागच्या नऊ वर्षातील चाळीस हजार कोटींच्या कामाचा हिशोब मागितला आणि इथूनच पुढे खरा संघर्ष सुरू झाला. या अशा आक्रमक आरोपांमुळे भाजप जी सुरुवातीला क्लीन स्वीपच्या मूडमध्ये होती ती आता बचावात्मक पवित्रा घेताना दिसत आहे. आता आपण जरा आकड्यांकडे बघूया, कारण राजकारणात हवा महत्त्वाची असते पण आकडे खरे बोलतात. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपने पुण्यात अठ्ठ्याण्णव आणि पिंपरी चिंचवडमध्ये सत्याहत्तर जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली होती. तेव्हा राष्ट्रवादी बॅकफुटवर होती. या निवडणुकीच्या सुरुवातीला भाजपचा आत्मविश्वास एवढा होता की पुण्यात एकशे वीसच्या वर आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकशे अठ्ठावीसपैकी एकशे पंचवीस जागा जिंकण्याचा दावा ते करत होते. पण आजची परिस्थिती काय आहे? प्रचार संपता संपता चित्र पूर्ण बदललं आहे. राजकीय विश्लेषक आणि भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार पुण्यात भाजपचा आकडा एकशे वीसवरून थेट पंच्याहत्तर ते ऐंशी जागांपर्यंत खाली आल्याची चर्चा आहे. म्हणजेच भाजपला बहुमतासाठी खटाटोप करू लागू शकतो. सर्वात मोठा धक्का म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तिथे भाजपला सत्ता राखण्याची आता कोणतीही गॅरंटी वाटत नाही. तिथे अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपला काटेकी टक्कर देत आहे आणि कदाचित पुढेही निघून गेली आहे. हे चित्र अचानक कसं बदललं याचं श्रेय जातं अजित पवारांच्या एका मास्टर स्ट्रोकला. जसं दिल्लीत अरविंद केजरीवालांनी वीज आणि पाणी मोफत देऊन पूर्ण निवडणूक फिरवली होती, तसंच काहीसं सूत्र पवारांनी इथे वापरलं आहे. त्यांनी जाहीरनाम्यात वचन दिलं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो आणि बस प्रवास सर्वांसाठी पूर्णपणे मोफत असेल.
ग्राउंड लेवलवर याचा जबरदस्त इम्पॅक्ट झाला. विद्यार्थी, नोकरदार, महिला आणि ज्येष्ठ नागरिक ज्यांचा महिन्याचा तीन चार हजार रुपये प्रवासावर खर्च होतो, त्यांना ही घोषणा खूपच भावली. शिवाय पुण्यात ट्रॅफिक जॅमची समस्या भयानक आहे. जर पब्लिक ट्रान्सपोर्ट मोफत झाला तर लोक खाजगी गाड्या सोडून मेट्रोने जातील आणि ट्रॅफिक कमी होईल. हा मुद्दा सुशिक्षित मतदारांनाही पटला. एका घोषणेने भाजपचं डबल इंजिन सरकार बाजूला पडलं आणि चर्चा फक्त मोफत प्रवासाची सुरू झाली. शेवटी सांगायचं तर उद्या मतदान आहे हे महापालिकेचं नाही, तर ती अजित पवारांसाठी अस्तित्वाची आणि भाजपसाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. जर अजित पवार जिंकले तर सरकारमध्ये त्यांचा बार्गेनिंग पॉवर प्रचंड वाढेल आणि जर भाजप जिंकली तर अजित पवारांची ताकद कमी होईल. काल नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर झालेली धाड हेच सांगते की ही लढाई आता फक्त मतपेटीतून नाही, तर यंत्रणांच्या माध्यमातून लढली जात आहे. भाजपला हे नक्कीच जाणवलं आहे की अजित पवार आता त्यांच्यासाठी मोठी डोकेदुखी ठरत आहेत. पुणे आणि पिंपरीकरांनो, उद्या तुमची पाळी आहे. तुम्ही विकासाच्या दाव्यांवर विश्वास ठेवणार की भ्रष्टाचाराच्या आरोपांवर? तुम्ही स्मार्ट सिटीचं स्वप्न बघणार की मोफत प्रवासांचा फायदा घेणार? उद्या घराबाहेर पडा आणि मतदान करा, कारण तुमचं एक मत ठरवेल की पुण्याची आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा काय असेल. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.